एकशे पंचावन्न, दोनशे, दोनशे पाच, दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एक वार, तीनशे रुपये दोन वार, तीनशे रुपये तीन वार.
सत्तर, पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद,
रवी ट्रेडर्स.
पंचवीस,
एकशे पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, एकशे साठ, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर एक वार, एकशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार. जुनेद भाई. शंभर रुपये, शंभर रुपये, चला शंभर रुपये, शंभर, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे तीस, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न एक वार, एकशे पंचावन्न दोन वार, एकशे पंचावन्न तीन वार.
पंचवीस,
जुनेद भाई. आठशे, आठशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये एक वार, एक हजार दोन वार, तीन वार. रवी ट्रेडर्स. सातशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास एक वार, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न, साठ, नऊशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार पन्नास, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच एक वार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, एक हजार, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस एक वार, एक हजार चाळीस दोन वार, एक हजार चाळीस तीन वार. रवी ट्रेडर. आठशे, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, पंचवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, अकरा पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, बाराशे पाच एक वार, बाराशे पाच दोन वार, बाराशे पाच तीन वार. रवी ट्रेडर्स. सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर, आठशे, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस एक वार, नऊशे तीस दोन वार, नऊशे तीस तीन वार, रवी ट्रेडर्स. शंभर रुपये दोन वार, तीन वार.
सांद्री करा नाही तर रवी शेट करा.
रवी शेटला ते आता बाहेर टाकला. रवी शेट का? हा, दर्शक बाहेर टाकून द्या, द्या बरोबर. मग दीडशे, दीडशे रुपये, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, एकशे पंच्याण्णव, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे रुपये दोन वार, दोनशे रुपये तीन वार, रवी ट्रेडर्स.
पंच्याहत्तर,
आठशे, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे पाच, पंचवीस, नऊशे पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास एक वार, एक हजार पन्नास दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
आठ पन्नास,
आठशे पन्नास, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, ऐंशी, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
पाच, पाच, पन्नास, ऐंशी, पाच, पंधरा, पस्तीस, पंचावन्न, सत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पंधरा, पन्नास, साठ, सत्तर, नव्वद, बाराशे.
आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पाच, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच, पंचवीस, एक हजार पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पं अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, बाराशे दहा, बाराशे पंधरा, बाराशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बाराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार, तेराशे रुपये दोन वार, तेराशे रुपये तीन वार, रवी ट्रेडर्स.
नऊशे, एक हजार रुपये. भारी माल आहे गोडाऊन सेट, भारी माल. सहाशे,
सहाशे, साडेसहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद एक वार, नऊशे नव्वद दोन वार, तीन वार, साई समर्थ.
सातशे, आठशे, पंचवीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाच, पंधरा, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी.
पाहून घ्या, नाही तर दुसरा भाग भाडा आधीच बघ. बोला.
पाचशे.
पाचशे रुपये, पाचशे पाच, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच एक वार, नऊशे पाच दोन वार, नऊशे पाच तीन वार, रवी ट्रेडर्स. तीनशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे पाच, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे पाच, पाचशे पाच, पंच्याण्णव, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, सातशे पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी एक वार, सातशे ऐंशी दोन वार, सातशे ऐंशी तीन वार, रवी ट्रेडर्स.
पाचशे पंच्याण्णव.
दोनशे रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे रुपये, चारशे पाच, चारशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे ऐंशी, पंच्याऐंशी, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पस्तीस, पाचशे पस्तीस, पाचशे पस्तीस एक वार, पाचशे पस्तीस दोन वार, पाचशे पस्तीस तीन वार, रवी ट्रेडर्स.
पन्नास. पन्नास. साठ. सत्तर. ऐंशी. चारशे. पंचवीस. पन्नास. पंच्याहत्तर. पाचशे. पाचशे. पंचवीस. पस्तीस. कुठे गेले पियुष शेट?
पाचशे, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, सहाशे तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास एक वार, सातशे पन्नास दोन वार, सातशे पन्नास तीन वार, रवी ट्रेडर्स.
पन्नास. पंच्याहत्तर. सहाशे. पंचवीस. पन्नास. साठ. सत्तर. ऐंशी. नव्वद. पाच. पंचवीस. पस्तीस. पन्नास.
पंचावन्न, एकशे पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे रुपये दोन वार, दोनशे पाच, दोनशे पाच, दोनशे पाच एक वार, दोनशे पाच दोन वार, दोनशे पाच तीन वार जुनेद भाई.
पंच्याहत्तर. पंच्याऐंशी. नव्वद. पंच्याण्णव.
पन्नास, दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे पाच, दहा, पंधरा, दोनशे पंधरा, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे पाच, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, साठ, तीनशे साठ, पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट एक वार, तीनशे पासष्ट दोन वार, तीनशे पासष्ट तीन वार जुनेद भाई.
पंच्याहत्तर, तीनशे, पंचवीस,
पाच, दहा, पंधरा, पंधरा, वीस, पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, सातशे रुपये, सातशे पाच, पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, सात पन्नास, सात पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, पंचावन्न, सात पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, सातशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे रुपये, आठशे रुपये एक वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये तीन वार, साई समर्थ.
पन्नास तर सातशे रुपये, पंचवीस, सात पन्नास, सात पंच्याहत्तर, आठशे रुपये.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये जुनेद भाई बोलो.
पाच.
दोनशे पाच, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर एक वार, दोनशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार जुनेद भाई.